चालू झालेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद घेण्यासाठी महालक्ष्मी मंदिरामध्ये येण्याची कृपा करावी. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत. चांदणी नदीच्या काठी हे महालक्ष्मीचं मंदिर आहे. बाजूलाच आज चांदणी नदी दुथडी भरून वाहत आहे. आज नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला होता. थोडा पुराचे पाणी थोडं कमी झालेलं दिसत आहे. पाहू शकता तुम्ही. महालक्ष्मी देवस्थान सिरसाव या ठिकाणी महाप्रसाद चालू झालेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद घेण्यासाठी सिरसाव या ठिकाणी यायचं आहे. हा महाप्रसाद रोज सकाळी ठीक 10 वाजता चालू होतो. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत महाप्रसाद राहतो. आचारी महाप्रसाद बनवताना पाहू शकता.
मोठ्याने बोलत जाई जरा, ऐकू कसं जायचं.
साबुदाणा खिचडी हा महाप्रसाद चालू आहे. आज नवरात्रामध्ये सर्वांना 9 दिवसाचे उपवास मुळे साबुदाणा खिचडी हा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत. बरेच महिला वर्ग.
वहिनीचा फोन आलता का? वहिनीचा फोन आलता.
काय नाही.
ते किती यायचं कोणतं ते त्यांचं द्यायचं म्हणतं ते बाया म्हणलं लोकांना विचारा म्हणलं किती काय ते काय मला काय माहित नाही म्हणलं.
कोणता वहिनीचा? मॅडम मावशीचा नाही आला.
मी म्हणलं होतं मग काय यादी आहे म्हणलं.
माझ्याकडे आहे लिस्ट आहे सगळी.
लिस्ट आहे किती माणसं काय ते.
बघू शकता महिलांची गर्दी, तसेच बालगोपाळ वर्ग रोज मंदिरामध्ये दर्शन घ्यायला येत आहेत. महालक्ष्मी देवस्थान सिरसाव. पंचक्रोशीमध्ये गाजलेलं देवस्थान आहे हे. हा नवरात्रीमध्ये नुसता किलबिलाट चालू राहतो मुलांचा.
पुराच्या परिस्थितीमुळे शाळेला मागील 3 दिवसापासून सुट्टी जाहीर केलेली आहे कलेक्टर साहेबांनी. अतिशय सुंदर भव्य दिव्य मंदिर. देवीची ओटी भरण्यासाठी महिला वर्ग येताना दिसत आहेत. संध्याकाळी आरती, दिवसा भजन वगैरे असे विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पाडले जातात. सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यायचा महाप्रसादाचा. महाप्रसाद चालू झालेला आहे. बाजूला चांदणी नदीचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाहताना दिसत आहे. सिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. पाहू शकता, मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. चांदणी नदी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळी पूर आलेला होता. आता थोडं पाणी कमी होताना दिसत आहे. पाठीमागचे घर तिकडले पाण्यामध्ये गेलेले आहेत. जय जगन्नाथ. नदीचा पूर तुम्ही पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं होतं सकाळी. चांगलं आहे. किती वेळ चालू केलं? चांगलं चांगलं. महाप्रसादाचा लाभ घेताना भाविक भक्त. नवीन जसं जसं भाविक भक्त तसं तसं नवीन महाप्रसाद बनवायला चालूच आहे. खूप मोठं असं प्रसिद्ध मंदिर आहे. इथल्या पंचक्रोशीमध्ये गाजलेलं एकमेव मंदिर श्री महालक्ष्मी देवस्थान सिरसाव.
मंदिराच्या गाभारामध्ये जाऊ आपण थोड्या वेळात. गर्दी खूप असल्यामुळे जाता येत नाहीये. मंदिर परिसर नवरात्र उत्सवानिमित्त मंदिर परिसर एकदम दमदमून गेलेला आहे. बघा किलबिलाट. आज लाईट नसल्यामुळं आराधी मंडळ आलेले नाही. थोड्या वेळाने लाईट आल्यानंतर आराधी मंडळ येणार आहेत. काही वेळानंतर आराधी मंडळ पण त्यांचे आराधीची गाणी म्हणणार आहेत इथे येऊन. पावसाचा जोर जास्त असल्यामुळं लाईट गेलेली आहे. वर गेली की इथून?
कुठे नाही.
गेली खाली आता.
मी मंदिरासमोर होतो, उभा होतो.
गेली सगळी, पांडा सगळी सगळीच गेली. मी थांबलोय.
तू काय करतोय?
हे व्हिडिओ चालू.
का?
Live live.
पुरे की आपलं थोडं नियोजन करायचं.
काय, चला जाऊ की लगेच. जायचं का? चला मित्रांनो, भेटूया उद्या संध्याकाळी पुन्हा थोड्या वेळानंतर. धन्यवाद. Bye bye.